आज सकाळपासून घरामध्ये शांतता पसरली होती. घरातील सर्वजण उठले होते, पण कोणी कोणाशी बोलत नव्हते. सर्वजण गप्प होते. पण ते बोलणार तरी काय होते? काल रात्री जे काही घडले त्यामुळे सर्वजण हैराण होते. रोज सकाळी बडबड केल्याशिवाय, सुनेला टोमणे मारल्याशिवाय ज्यांची सकाळ सुरू होत नव्हती,
त्या मीनाताई शांतपणे पूजा करत बसल्या होत्या आणि रोज आईच्या होला हो देणारा मीनाताईंचा मुलगा आकाश
पेपरमध्ये तोंड खुपसून पेपर वाचत बसला होता.
मीनाताईंची सून
गीता तिच्या दैनंदिन कामांमध्ये काहीही फरक पडला नव्हता. ती नेहमीप्रमाणे आजसुद्धा स्वयंपाक खोलीत सर्वांसाठी नाश्ता तयार करत होती. पण आज नाश्ता बनवताना तिचे हात नेहमीपेक्षा खूप वेगाने चालत होते, कारण आज ती रागात होती. आज तिच्या कामाची गती पाहून तिचा नवरा आणि सासू दोघेसुद्धा चकित झाले होते. एक दोन वेळा दोघांनी एकमेकांकडे पाहिले सुद्धा होते. काही वेळातच गीताने डायनिंग टेबलवर नाश्ता वाढून ठेवला आणि ती तिच्या खोलीत निघून गेली. गीता आज नेहमीप्रमाणे नाश्ता तयार आहे असे कोणालाही म्हणाली नाही. डायनिंग टेबलवर ठेवलेला नाश्ता पाहून सासूने पटकन पूजा आटोपली आणि ती नाश्ता करायला बसली.
मीनाताईंनी
आकाशला इशारा करून नाश्ता करायला ये असे सांगितले. तेव्हा तो सुद्धा आईच्या बाजूला येऊन बसला आणि ते दोघे नाश्ता करायला लागले. इकडे गीता तिच्या खोलीमध्ये बेडवर गुडघ्यात मान घालून बसली आणि तिला तो दिवस आठवला जेव्हा लग्नाच्या 15 दिवसानंतर तिचे आईवडील तिला भेटण्यासाठी तिच्या सासरी आले होते. त्यावेळेस गीता तिच्या खोलीमधील कपाटात तिचे सामान लावत होती. तिने तिच्या सोन्याच्या दागिन्यांचा डबा बाहेर काढला आणि त्यातील दागिने पाहावेत म्हणून डबा उघडला. तिने एक एक करून सर्व दागिने डब्यातून बाहेर काढले आणि बेडवर ठेवले. त्यातील सोन्याचा राणीहार तिच्या आईचा होता आणि आईने तिला लग्नात भेट म्हणून दिला होता. ती त्या हारावरून प्रेमाने हात फिरवत होती. खरे तर हे सर्व दागिने सासूकडे सांभाळायला देण्यासाठी तिने बाहेर बेडवर काढून ठेवले. तेवढ्यात तिला तिच्या सासऱ्याने आवाज दिला की सुनबाई, तुला भेटायला तुझे आई बाबा आले आहेत, बाहेर ये. आई बाबा आलेत हे ऐकून तिला खूप आनंद झाला. त्यामुळे गीता तिचे सर्व सामान आणि दागिने आहे तसेच बेडवर सोडून बाहेर धावत गेली. तेवढ्यात गीताच्या नणंदेची 5 वर्षांची मुलगी स्वरा खेळता खेळता गीताच्या खोलीमध्ये गेली आणि ती बेडवर ठेवलेल्या दागिन्यांसोबत खेळायला लागली. खेळता खेळता तिने तो सोन्याचा हार उचलला आणि हार घेऊन बाहेर घेऊन जाणार तितक्यात स्वराच्या हातातील हार तिच्या नणंदेने पाहिला आणि कोणी बघायच्या आत पटकन तो राणीहार तिच्या मुलीच्या हातातून घेतला आणि इकडे तिकडे पाहून साडीच्या पदरामध्ये लपवला.
इकडे बाहेर गेल्यावर आईला पाहून गीताने घट्ट मिठी मारली. ती म्हणाली, आई बाबा, तुम्ही येणार म्हणून मला आधीच का सांगितले नाही? बाबा हसले आणि म्हणाले, तुला सरप्राईज द्यायचे होते म्हणून नाही सांगितले. तिचे सासरे म्हणाले, अगं सुनबाई, आधी त्यांना बसायला तरी सांग, त्यांच्या चहापाण्याचे बघ. आईबाबांना गीताने बसायला सांगितले आणि ती त्यांच्यासाठी पाणी आणायला स्वयंपाक खोलीत गेली. चहा पाणी झाल्यावर तिच्या सासूबाई मीनाताई देखील हॉलमध्ये आल्या. पण गीताच्या आईबाबांना पाहून न पाहिल्यासारखे करून TV चालू करून बघत बसल्या. गीताची आई स्वतःहून मीनाताईंकडे जाऊन मीनाताईंची विचारपूस करू लागल्या. तेव्हा मीनाताई म्हणाल्या, मग विहीणबाई कसे येणे केले? गीताची आई म्हणाली, गीताला खूप पाहावेसे वाटत होते, त्यामुळे आम्ही दोघेही आलोय. मीनाताई हसल्या आणि म्हणाल्या, एवढीच मुलीची आठवण येते तर मग ठेवायची तशीच तिला बिनलग्नाची, म्हणजे रोजच पाहत बसला असतात तिला. अहो, लग्न होऊन 15 दिवसच झाले आहेत. तुम्ही जर असे सारखे सारखे येत राहिलात तर तुमच्या मुलीचे सासरी लक्ष लागेल का? हा कसला लाड? गीता खाली मान घालून उभी होती. तिचे आईबाबा एकमेकांकडे पाहू लागले. मीनाताई म्हणाल्या, बरं ठीक आहे, आता आलाच आहात तर काही वेळ थांबा आणि व्यवस्थित भेटा तुमच्या लेकीला. गीताची आई म्हणाली, डोळे भरून पाहिले आहे गीताला, त्यामुळे आता नको थांबायला, निघतो आम्ही. सासरे म्हणाले, असे कसे, आता जेवण करूनच जा तुम्ही. सुनबाई, स्वयंपाकाच्या तयारीला लाग. गीताचे बाबा म्हणाले, नको नको, जेवण वगैरे नको, आता निघतो आम्ही. मीनाताई म्हणाल्या, आता जेवणाच्या वेळी आलात तर मग जेवण न करता कसे पाठवायचे, थांबा आणि जेवून जा. गीताने देखील डोळ्यात पाणी आणले आणि हळूच आईबाबांना म्हणाली, आई थांब ना गं थोडा वेळ. आईने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि ठीक आहे, थांबतो आम्ही, पण स्वयंपाक वगैरे करत बसू नको, जे आहे तेच दोन दोन घास दे. गीता म्हणाली, आई तू थांब, असे बोलून किचनमध्ये गेली आणि पटकन स्वयंपाकाच्या तयारीला लागली. स्वयंपाक आटोपल्यानंतर ती आईबाबांना म्हणाली, आईबाबा हातपाय धुवून घ्या. तिने सासू सासऱ्यांना देखील जेवण करा असे सांगितले. तेव्हा सासरे ठीक आहे म्हणाले, पण सासू म्हणाली, माझी मी नंतर रजनीबरोबर जेवण करेन. सासरे आणि वडील जेवायला बसले आणि किचनमध्ये गीताने आईला जेवायला बसवले. तिनेही आईबरोबर दोन घास खाल्ले. जेवण आटोपल्यानंतर काही वेळाने गीता आईला घेऊन तिच्या खोलीमध्ये आली. तेव्हा आईने पाहिले की गीताने तिचे सर्व दागिने उघड्यावर ठेवले आहेत. त्यामुळे तिची आई तिला रागावली आणि म्हणाली, गीता, तू तुझे दागिने असे वरती काढून का ठेवलेस? अगं सोन्याचे दागिने असे कोणी उघड्यावर ठेवतात का?
गीता म्हणाली, हो आई, ठेवते, पण तू बैस ना. अगं मगाशी ठेवणार होते, तेवढ्यात बाबांनी आवाज दिला आणि तुम्ही आल्याचे सांगितले, त्यामुळे आनंदाने तशीच बाहेर आले, असे बोलत गीता दागिने ठेवायला लागली. तेव्हा तिला धक्का बसला, कारण त्यातील सोन्याचा हार गायब होता. ती सोन्याचा हार शोधायला लागली तेव्हा तिची आई तिला म्हणाली, काय शोधत आहेस बाळा? गीता म्हणाली, अगं आई, ह्या दागिन्यात माझा सोन्याचा राणीहार नाही आहे. तो राणीहार तू मला माझ्या लग्नात दिला होतास, मी इथेच तर ठेवला होता. गीताचे हे बोलणे आत येणाऱ्या मीनाताईंनी ऐकले आणि त्यांनी एका मिनिटात गोंधळ करायला सुरुवात केली. त्या गीताच्या खोलीत आल्याबरोबर मोठ्या आवाजात म्हणाल्या, सुनबाई, तू असा कसा राणीहार हरवला? तू एवढी बेजबाबदार कशी असू शकतेस? सासूचे बोलणे ऐकून गीता एकदम गप्प झाली. तेव्हा गीताची आई त्यांना म्हणाली, मीनाताई, थोडा शांत व्हा, असेल तो हार इथेच कुठेतरी सापडेल. पण मीनाताई म्हणाल्या, माफ करा गायत्रीताई, पण तुम्ही तुमच्या मुलीला नीट वळण लावलेले दिसत नाही. अहो, तिला एवढेही कळत नाही की सोन्याचे दागिने असे बेजबाबदारपणे कुठेही ठेवत नाहीत म्हणून. मीनाताई एवढ्या मोठ्या आवाजात बोलत होत्या की त्यांचा आवाज ऐकून गीताचे बाबा आणि आकाश सुद्धा खोलीत आले. गायत्रीताई गीताच्या सासूला म्हणाल्या, मीनाताई, मगाशी आपण सर्वजण बैठकीच्या खोलीत बसलो होतो तेव्हा रजनीताईंची मुलगी स्वरा, तिला ह्या खोलीतून बाहेर जाताना मी पाहिले आहे. कोणास ठाऊक तिने खेळता खेळता तो हार. त्या पुढे काही बोलणार तेवढ्यात मीनाताई म्हणाल्या, खबरदार गायत्रीताई, चोरीचा आळ माझ्या नातीवर लावलात तर. चोरी करणे आमच्या रक्तात नाही. माफ करा, पण मला तर असे वाटते की तुम्हीच तो हार चोरी केला आहे. तुमच्यासारखी गरीब माणसेच स्वतःच्या मुलीच्या घरी येऊन चोरी करतात आणि आरोप दुसऱ्यांवर लावतात. तेव्हा गीता रागाने म्हणाली, हे काय सासूबाई, तुम्ही असे कसे माझ्या आईबाबांवर चोरीचा आरोप करू शकता? सासू म्हणाली, का आता तुझी आई माझ्या नातीवर आरोप करत होती तेव्हा मात्र गप्प होतीस? गीता म्हणाली, स्वरा लहान आहे, त्यामुळे चुकून खेळता खेळता घेतला असेल म्हणून आई बोलली. गीताच्या बोलण्याचा मीनाताईंना खूप राग आला. त्या आणखी मोठ्या आवाजात म्हणाल्या, तुझी ही हिंमत, काल परवा आलेली तू माझ्यावर आवाज चढवून बोलतेस, मला अक्कल शिकवतेस. आईने चोरी केली हे पचत नाही म्हणून माझ्यावर डाफरतेस. तेवढ्यात ती छोटी मुलगी स्वरा खोलीत येतच होती की तिच्या आईने रजनीने स्वराला मागे ओढले आणि म्हणाली, स्वरा, मोठी माणसे बोलत असताना तिथे जायचे नाही. असे बोलून तिने स्वराला उचलून घेतले आणि तिला दुसऱ्या खोलीमध्ये घेऊन गेली. त्या मुलीला घेऊन जाताना रजनी हळू म्हणाली, उगाच ह्यांच्या वादामुळे माझ्या मुलीच्या डोक्यावर परिणाम व्हायचा.
मीनाताई खूप मोठ्या आवाजात बोलत होत्या आणि गीता देखील खूप रागात होती. त्यामुळे वाद वाढू नयेत म्हणून गीताच्या आईबाबांनी हात जोडले आणि म्हणाले, गीता, आम्ही निघतो आता, काळजी घे स्वतःची. गीता म्हणाली, आई बाबा, मीही तुमच्यासोबत येते. ज्या घरात माझ्या आईवडिलांवर चोरीचा आरोप घेतला गेला त्या घरात आता मला राहायचे नाही. असे बोलून जेव्हा गीता आईवडिलांबरोबर जायला लागली तेव्हा तिच्या आईने तिला समजावून आपली शपथ घालून तिला तिथेच थांबवले. सासू म्हणाली, कशाला समजावत आहात तिला? तिचीच इच्छा नसेल इथे राहायची तर जबरदस्ती कशाला करत आहात? घेऊन जा तिला तुमच्यासोबत आणि मोठ्या माणसांना कसे बोलायचे असते हेही शिकवा तिला. गायत्रीताई म्हणाल्या, माफ करा विहीणबाई, गीताचे चुकलेच, तिच्या वतीने मी माफी मागते तुमची, तिला सांभाळून घ्या. गीताला आईने उगाच माफी मागितलेली काही पटले नाही. गीताला समजावून तिचे आईबाबा तिथून निघून गेले. त्या दिवसानंतर ती एकदाही माहेरी गेले नाही, कारण तिच्या सासूने अट घातली की जोपर्यंत राणीहार मिळत नाही तोपर्यंत माहेरी जायचे नाही. तो हार तुझ्या आईनेच घेतला आहे, त्यामुळे तुला जर आम्ही माहेरी पाठवलेच नाही तरच तुझ्या आईला अक्कल येईल आणि मगच ती तो चोरलेला हार परत करेल. लेकीला भेटण्यासाठी कासावीस होईल तेव्हा गुपचूप राणीहार आणून देईल. गीताला खूप वाईट वाटत होते. ती खूप रडत होती. गीताचा नवरा आकाशसुद्धा आपल्या आईचे बोलणे कधीच टाळत नव्हता. दुसऱ्या दिवशी रजनी तिच्या सासरी गेली. आता गीता घरात कोणाशीच बोलत नव्हती. तिची सर्व कामे ती निमूटपणे करायची आणि तिच्या खोलीत जाऊन बसायची. आकाश एकदा देखील म्हणाला नाही, माझ्या आईचे चुकले, मी आईशी बोलतो. तो तर त्याच्या आईवडिलांसोबत जेवायचा, गप्पा मारायचा, हसायचा. गीता त्याची कोणीच लागत असल्याप्रमाणे तो वागत होता. असेच दिवस सरत होते. एके दिवशी कावेरीताईंनी आपल्या मुलीला आणि जावयाला घरी जेवायला बोलावले होते. गीताने पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. रजनी मुलगी आणि नवऱ्यासह माहेरी आली. तिचे सासर आणि माहेर एकाच शहरात होते. काही वेळाने गीताने त्या सर्वांना जेवण वाढले. जेवताना रजनीच्या नवऱ्याने म्हणजे महेशने जेवणाचे कौतुक केले. तो म्हणाला, गीताताई, तुम्ही सुगरण आहात, खूप छान झाला आहे सगळा स्वयंपाक. हे ऐकून मीनाताई म्हणाल्या, अहो जावई बापू, ह्या गीताला स्वयंपाक बनवायला तर मी शिकवले आहे, नाहीतर हिला काय येते? साधा कुकरही लावता येत नव्हता. हिची आई अशीच कुठेतरी चोऱ्या माऱ्या करायला जात असेल, मग हिला कधी शिकवणार स्वयंपाक बनवायला? महेश आश्चर्यचकित होऊन गीताकडे पाहू लागला. मीनाताई पुढे म्हणाल्या, काय सांगायचे जावई बापू, परवा हिचे आई वडील लेकीला भेटायला म्हणून इथे आले होते. त्यांना तर लेकीच्या सासरी येऊन मुलीचे दागिने चोरताना जरासुद्धा लाज वाटली नाही. सासूचे बोलणे ऐकून गीता रडत खोलीत निघून गेली. रजनी आणि महेशचे जेवण झाल्यानंतर रजनी आईच्या खोलीत जाऊन गप्पा मारत बसली.
तिची मुलगी स्वरा तिच्या आईच्या म्हणजे रजनीच्या मोबाईलवर गेम खेळत बसली होती. अचानक उठून ती गीताच्या खोलीत गेली. गीता एकटीच मोबाईल चाळत बसली होती. स्वरा तिथे गेली आणि म्हणाली, मामी, मगाशी तू का रडत होतीस? आजी म्हणत होती त्याप्रमाणे तुझे आईबाबा चोर आहेत का? छोट्या मुलीचे बोलणे गीताच्या काळजावर लागले. गीता उठली आणि किचनमध्ये गेली. पाहते तर काय, जेवण केलेली भांडी तशीच किचन ओट्यावर पडली होती. गीता काहीही बोलली नाही. तिने गुपचूप सगळी भांडी एकत्र करून घासायला घेतली. तेव्हा पुन्हा स्वरा तिथे आली आणि म्हणाली, सांग ना मामी, खरंच तुझे आईबाबा चोर आहेत का? सासू बाजूच्या खोलीत होती. ती मोठ्याने हसली आणि तिथे येऊन म्हणाली, नाहीतर काय, तुझ्या मामीचे आईबाबा चोर आहेत, जे मुलीचा सोन्याचा हार चोरून घेऊन गेले. लोक मुलींना सोन्याचे दागिने घेऊन देतात आणि हिचे आईवडील मुलीचे सोन्याचे दागिने चोरी करतात. हे ऐकून गीता रडायला लागली. तेव्हा तिला पाहून कावेरीताई स्वराला म्हणाल्या, चल ग तू बाहेर, इथे थांबू नकोस. स्वरा म्हणाली, नको आजी, मी इथेच थांबते, तू जा. स्वरा म्हणाली, मामी रडू नकोस. असे बोलून ती तिथेच बाजूच्या खुर्चीवर बसली. गीता भांडी घासत होती तेव्हा स्वरा रजनीच्या मोबाईलच्या फोटो गॅलरीमध्ये गेली आणि आपल्या आईचा फोटो गीताला दाखवत म्हणाली, मामी, हा बघ माझ्या आईचा फोटो, किती छान दिसते ना माझी मम्मा. असे बोलत तिने मोबाईल गीताच्या समोर केला. त्या फोटोमध्ये गीताच्या गळ्यामध्ये जो हार होता तो पाहून गीताला धक्का बसला. तिने पटकन हात धुतला आणि फोटो झूम करून पाहिला तर तो गीताचाच राणीहार होता. गीता स्वराला म्हणाली, बाळा, 2 मिनिट तुझा मोबाईल माझ्याकडे असू देत, चालेल ना? ती म्हणाली, हो मामी. गीता तो मोबाईल घेऊन सासूच्या खोलीत गेली. तिथे रजनी आईस्क्रीम खात बसली होती. गीताने रजनीकडे रागाने पाहिले तेव्हा आपला मोबाईल भावजईच्या हातात पाहून रजनीच्या हातातून आईस्क्रीमचा कोन पडला. गीताने मोबाईल सासूच्या हातामध्ये ठेवला आणि म्हणाली, हा हार ताईंकडे कसा आला सासूबाई? हा तर माझा हार आहे. तो हार पाहून सासूची बोबडी वळली. खरंच तो हार गीताचा होता. त्यांनी रागाने आपल्या मुलीकडे पाहिले. तेवढ्यात महेशने सासूच्या हातातून मोबाईल घेतला आणि तो फोटो पाहून म्हणाला, आई, हा हार तर तुम्ही रजनीला आकाशच्या लग्नामध्ये भेट म्हणून दिला होता ना? गीता म्हणाली, महेश भाऊ माफ करा, पण तो हार माझा आहे आणि हा तोच हार आहे ज्याच्यामुळे माझ्या आईवडिलांना चोर ठरवले गेले आहे. आज गीता पुढे कोणीही काही बोलू शकत नव्हते. सर्वजण गप्प होते. मीनाताई तरी आपल्या जावयासमोर काय बोलणार होत्या? मूग गिळून गप्प होत्या. तिने ही गोष्ट रात्री आकाशला सांगितली तेव्हा तोही गप्प बसला. पण बहिणीला किंवा आईला जाऊन जाब विचारावा हे धाडस तो करू शकला नाही. गीताला रात्रभर झोप आली नाही. ती काहीतरी विचार करत बसली होती.
पहाटे लवकर तिने आंघोळ केली आणि कपाटातून तिचे कपडे बाहेर काढून बॅग भरायला लागली. आकाशने गीताला बॅग भरताना पाहिले आणि त्याने जाऊन आईला सांगितले की गीता कुठेतरी चालली आहे. तेवढ्यात गीता खोलीतून बाहेर आली. तिच्या हातामध्ये बॅग होती. ती कुठेतरी चालली होती. तिला पाहून आकाशने विचारले, कुठे चालली आहेस तू? त्याचे बोलणे ऐकून गीताने आकाशकडे रागाने पाहिले. ती किचनमध्ये गेली आणि स्वतःसाठी एका प्लेटमध्ये नाश्ता घेतला आणि बाहेर सोफ्यावर बसून नाश्ता करायला लागली. मीनाताईंनी आकाशला इशारा केला. त्यामुळे आपल्या आईचे ऐकून आकाशने पुन्हा एकदा गीताला विचारले, मी तुला काहीतरी विचारले आहे, तू कुठे चालली आहेस? तेव्हा नाश्ता करत गीता त्याच्याकडे न बघता म्हणाली, मी माझ्या माहेरी चालली आहे. तुमच्या फालतू अटीमुळे 6 महिने झाले आहेत मी माझ्या आईवडिलांना भेटले नाही. तिचे बोलणे ऐकून मीनाताई आणि आकाश दोघांनाही राग आला. सकाळपासून तिच्याशी न बोलणारी सासू तिला म्हणाली, अगं पण आपण तर त्यांच्याशी सर्व नाते तोडले आहे, मग तू तिकडे का चालली आहेस? तेव्हा गीता म्हणाली, नाते तुम्ही संपवले आहे, मी नाही. त्यांनी मला जन्म दिला आहे, माझे पालन पोषण करून मला मोठे केले आहे. मी माझ्या आईवडिलांच्या घरी मला वाटेल तेव्हा जाणार. आज पहिल्यांदा गीताने सासूच्या बोलण्याला विरोध केला होता, जे सासूला सहन झाले नाही आणि त्या खूप रागाला गेल्या. त्यामुळे त्या गीताच्या समोर येऊन मोठ्या आवाजात म्हणाल्या, आज खूप प्रेम ओतू चालले आहे आपल्या आईवडिलांवर, त्यांच्यासाठी आमच्याशी वाद घालायला लागली आहेस. हे बघ, हे विसरू नकोस की तुला पूर्ण आयुष्य ह्या घरात घालवायचे आहे. आणि एक लक्षात ठेव, जर तू गेलीस त्या चोरांच्या घरी तर मग पुन्हा फिरून इकडे येऊ नकोस. आपल्या आईवडिलांसाठी पुन्हा एकदा चोर हा शब्द ऐकताच गीताच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने नाश्त्याची प्लेट बाजूला ठेवली आणि पटकन उठून उभी राहिली आणि मोठ्या आवाजात सासूला म्हणाली, हे बघा, उगाच काहीही बोलू नका. तुमच्यासारखे मलाही ओरडता येते, मोठ्या आवाजात बोलता येते. तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईवडिलांना चोर बोलण्याची? ते चोर नाहीत तर तुमची मुलगी चोर आहे. सासू म्हणाली, खबरदार गीता, जर तू माझ्या मुलीला काही बोलशील तर. ती ह्या घरची मुलगी आहे, तिचा ह्या घरावर बरोबरीचा अधिकार आहे. तुझा तो हार घेतला म्हणून काय झाले, तिचाही ह्या घराच्या प्रत्येक वस्तूवर हक्क आहे. त्यासाठी एवढा गोंधळ करण्याची काय गरज आहे? सासू अजूनही आपल्या मुलीची तरफदारी करत होती. हे पाहून गीता म्हणाली, तुम्ही बोलता ते बरोबर आहे सासूबाई. तुमच्या घरातील प्रत्येक वस्तूवर तुमच्या मुलीचा हक्क आहे. एवढेच काय, पण ह्या घरावरही तुमच्या मुलीचा बरोबरीचा हक्क आहे. पण तुम्ही विसरत आहात की ताईंनी जो हार घेतला आहे तो तुमच्या सुनेचा आहे. माझ्या लग्नात माझ्या आईने तो राणीहार दिला होता. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी दिलेल्या दागिन्यांवर किंवा कोणत्याही वस्तूवर तुमच्या मुलीचा काहीही हक्क नाही. पण तरीसुद्धा तिने एवढ्या सहजपणे माझा हार चोरला आणि एवढा मोठा तमाशा झाल्यावरही निर्लज्जप्रमाणे गुपचूप तमाशा पाहत राहिली.
त्या राणीहारमुळे तुम्ही मला माझ्या आईवडिलांना भेटू दिले नाही. माझे आईवडील तुम्हाला म्हणत होते की आम्ही काही केले नाही, पण तुम्ही त्यांचे काहीही ऐकून घेतले नाही. मी तर त्याच दिवशी हे नाते तोडले होते, पण माझ्या आईवडिलांनी त्यांची शपथ देऊन मला गप्प बसवले. ते म्हणाले की आमच्यामुळे तुझे नाते संपवू नको. त्या दिवशी तर खूप गोंधळ करत होतात तुम्ही, मग आज काय झाले तुम्हाला? सासूबाई, तुम्ही तर छाती ठोकून म्हणत होतात की आम्ही कोणत्याही चोराबरोबर नातेसंबंध ठेवत नाही. मग आज तर तुमची मुलगी चोर आहे हे स्पष्ट झाले आहे. मग आता मला सांगा, तिच्याशी कधी नाते तोडणार आहात? आता मात्र मीनाताई थोड्याशा हळू आवाजात म्हणाल्या, सुनबाई, ती माझी मुलगी आहे आणि रक्ताची नाती अशी तोडली जात नाहीत. गीता म्हणाली, रक्ताची नाती? माझेही माझ्या आईवडिलांबरोबर रक्ताचेच नाते आहे, पण आता तर तुमच्यात खूप फरक पडला सासूबाई. तेव्हा माझे माहेरचे होते आणि आता तुमची मुलगी आहे म्हणून का? स्वतःच्या मुलीशी नाते तोडू वाटत नाही आणि सुनेच्या माहेरच्या माणसांशी नाते तोडायला एक क्षणसुद्धा लावला नाही तुम्ही. आता बास झाले, खूप झाले, मला थांबवण्याचा प्रयत्न करू नका. आता माझीही एक अट आहे, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलीशी नाते तोडाल त्या दिवशी मला सांगा, तेव्हाच मी ह्या घरी येईन. असे बोलून गीता बॅग घेऊन माहेरी निघून गेली. गीता गेल्यानंतर मीनाताईंनी रागामध्ये मोबाईल उचलला आणि म्हणाल्या, हिच्या आईवडिलांना फोन करते. जेव्हा मी त्यांना दोन चार वाईट शब्द बोलेन तेव्हा ते स्वतःहूनच मुलीला माहेरी येऊ नको असे सांगतील. असे बोलत त्यांनी आकाशकडे पाहिले तेव्हा आकाशने आईपुढे हात जोडले. तो म्हणाला, आई माफ कर, मी त्या दिवशीसुद्धा काही बोललो नव्हतो, त्यामुळे मी आजसुद्धा काहीही बोलणार नाही. एवढेच म्हणेन की इथे गीताची काहीही चूक नाही. तू तुझ्या मुलीविरुद्ध काहीही ऐकून घेत नाहीस. खरे तर तिने चोरी केली होती, तर मग तू गीताकडून अपेक्षा का ठेवतेस? तिच्या आईवडिलांनी शपथ घातली, त्यामुळे अपमान सहन करून ती इतके दिवस गप्प बसली होती. आई, कृपा करून तू तुझे म्हातारपण खराब करू नकोस. असे बोलून आकाशसुद्धा त्याच्या खोलीमध्ये गेला. मीनाताई पुढे काहीही बोलू शकल्या नाहीत, कारण आज पहिल्यांदा त्यांच्या मुलाने सुद्धा त्यांना उलट उत्तर दिले होते. काही वेळाने आकाश त्याची बॅग घेऊन बाहेर आला आणि मीनाताईंना म्हणाला, आई, आज बायको काय असते हे मला समजले आहे. त्यामुळे मी गीताला तिच्या माहेरी जाऊन आणणार आहे आणि भाड्याने घर घेऊन वेगळे राहणार आहे, ज्यामुळे तूही सुखी राहशील आणि आम्ही दोघेही आनंदाने संसार करू. असे बोलून आकाश तिथून निघून गेला आणि मीनाताई त्याच्याकडे पाहत राहिल्या. आकाश गीताच्या माहेरी गेला. तिथे गेल्यानंतर त्याने गीताच्या आईबाबांची माफी मागितली आणि गीताची देखील माफी मागितली. तो तिला म्हणाला, मला माफ कर गीता, मी कधीच तुला बायकोचा दर्जा दिला नाही, पण आज मी तुझ्यासाठी माझे सर्व काही सोडून आलो आहे. आपण दोघे नव्याने संसार करू. हे ऐकून गीताच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि तिने आकाशला घट्ट मिठी मारली. आता आकाश आणि गीता आनंदाने संसार करत आहेत. तर मित्रांनो, आईशी संबंध तोडून आकाशने गीतासोबत वेगळे राहण्याचा घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य नक्की सांगा.
तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.